जय हो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्या सर्वांचे आपल्या या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी सद्यस्थितीतील एक बातमी पण आलेली आहे, ती बातमीसुद्धा आपण बघूया. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं आनंदाचं आहे की माझे दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे. माझे चॅनल सबस्क्राईब करणाऱ्या सर्वांचे विशेष धन्यवाद. ज्यांचा ज्यांचा सपोर्ट मला मिळतो आहे त्या सर्वांचे धन्यवाद. मित्रांनो, बातमी बघ बघूया एकदा. पुण्याच्या हवामानात बदल, शनिवारी राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अलर्ट. पुढे कापसाची बातमी सांगणारे व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, सूर्याच्या आगीत राज्य भाजून निघत असताना आता वादळी पावसाला पोषक हवामान झाले आहे. शनिवारी राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असून सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज असल्याने दक्षतेचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. राज्यात ऊन असह्य होत असून जमीन अक्षरशः करपून निघत आहे. उकाड्याने घामाच्या धारा देखील त्रासदायक ठरत आहे. तुरळक ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण हवामान अनुभवायला मिळत आहे. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी पावसाने हजेरी लावली. तुरळक ठिकाणी गारपिटीची नोंद झाली. कोल्हापुरातील हातकणंगले, सांगलीतील कसबे डिग्रज, जत येथे प्रत्येकी दहा मिलीमीटर पावसाची नोंद सध्या झालेली आहे. म्हणजेच आता पावसासाठी काही ठिकाणी अनुकूल वातावरण आहे आणि उकाड्याने त्रस्त असल्यासाठी एक बातमी चांगली आहे. मित्रांनो, खाजगी बाजार पांढरकवडा या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त सात हजार नऊशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी सात हजार सातशे रुपयापर्यंत खाजगी बाजारात कापसाला भाव मिळताना दिसत आहे. तर खाजगी बाजार प्रायव्हेट लिमिटेड धारूर जिल्हा बीड सात हजार सातशे पन्नास हा जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. तर cotton city agro foods private limited district Yavatmal खाजगी बाजारात सात हजार सातशेपर्यंत दर मिळताना दिसत आहे. सावनेर येथे बाराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर समुद्रपूर तीनशे बत्तीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार नऊशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वडवणी चार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार आठशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती उमरेड एकशे त्र्याण्णव क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सातशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, काटोल एकशे चार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणघाट पस्तीसशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार नऊशे पंच्याहत्तरचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वर्धा दोनशे तीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार नऊशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सिंधी सेलू बाराशे दहा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार नऊशे पाच रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे जास्तीत जास्त आठ हजार साठ रुपयापर्यंत कापसाला दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, सूचना अशी आहे की कृषी उत्पन्न बाजार समिती आज शनिवार सव्वीस चार दोन हजार पंचवीस रोजी कापूस लिलाव खरेदी बंद आहे. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओत.